Good morning friends, major साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत अमरावती विभागात एकूण किती तालुके आणि किती जिल्हे आहेत. तर अमरावती विभागात जिल्हे आहेत 5 आणि तालुके आहेत 56. तर जिल्ह्यानिहाय तालुके आता आपण पाहणार आहोत. 1 नंबरला येतो अमरावती जिल्हा, त्याच्यात आहेत 14 तालुके मित्रांनो. त्यातला तालुके पाहणार आहोत आपण आता. 1 नंबरला येतो अमरावती, तिथे आहे जिल्हा मुख्यालय धारणी मेळघाट. 3 नंबरला आहे चिखलदरा, 4 नंबरला अचलपूर, 5 नंबर चांदूर बाजार, 6 नंबर मोर्शी, 7 नंबर वरुड, 8 नंबर अंजनगाव सुर्जी, 9 नंबर भातकुली, 10 नंबर तिवसा, 11 नंबर दर्यापूर, 12 नंबर नांदगाव खेडेश्वर, 13 नंबर चांदूर रेल्वे, 14 नंबर धामणगाव रेल्वे. हे होते अमरावती तालुके जिल्ह्यातील तालुके. याच्यानंतर आहे मित्रांनो 2 नंबरला बुलढाणा जिल्हा, याच्यात आहेत 13 तालुके. 13 मधील पहिला आहे बुलढाणा जिल्हा मुख्यालय, 2 नंबर जळगाव जामोद, 3 नंबर आहे संग्रामपूर, 4 नंबर मलकापूर, 6 नंबर नांदुरा, 4 नंबर मलकापूर, 5 नंबर नांदुरा, 6 नंबर शेगाव, 7 नंबर मोताळा, 8 नंबर खामगाव, 9 नंबर चिखली, 10 नंबर मेहकर, 11 नंबर देऊळगाव राजा, 12 नंबर सिंदखेड राजा, 13 नंबर लोणार. हे होते बुलढाणा जिल्ह्यातील तालुके. 3 नंबरला आहे मित्रांनो अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यात आहेत 7 तालुके. त्यातला प्रथम क्रमांकाचा आहे अकोला, तिथे आहे जिल्हा मुख्यालय. 2 आहे तेल्हारा, 3 आहे अकोट, 4 आहे बाळापूर, 5 आहे मूर्तिजापूर, 6 आहे परतूर, 7 आहे बार्शी टाकळी. हे होते अकोला जिल्ह्यातील तालुके. आता आपण पाहणार आहोत वाशिम जिल्ह्यातील तालुके. वाशिम जिल्ह्यात तालुके आहेत 6. प्रथम आहे वाशिम जिल्हा मुख्यालय असणारं, 2 नंबर आहे कारंजा, 3 नंबर आहे मालेगाव, 4 नंबर आहे मंगरुळ पीर, 5 नंबर रिसोड, 6 नंबर मानोरा. हे होते वाशिम जिल्ह्यातील तालुके. 5 नंबरला आहे आता यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यात मित्रांनो आहेत 16 तालुके, म्हणजे सर्वात जास्त.
प्रथम आहे यवतमाळ जिल्हा मुख्यालय, 2 नंबर बाभुळगाव, 3 नंबर नेर, 4 नंबर दारव्हा, 5 नंबर कळंब, 6 नंबर राळेगाव, 7 नंबर दिग्रज, 8 नंबर घाटंजी, 9 नंबर पांढरकवडा केळापूर, 10 नंबर मारेगाव, 11 नंबर वणी, 12 नंबर पुसद, 13 नंबर महागाव, 14 नंबर उमरखेड, 15 नंबर आर्णी आणि 16 नंबर आहे झरी जामणी. तर मित्रांनो, आपण पाहिले अमरावती विभागातील एकूण तालुके 56, जिल्हे 5. लक्षात ठेवा, हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेत येणारे घटक आहेत. अवश्य ऐका. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. रोजचे रोज व्हिडिओ तुम्हाला पडण्यासाठी लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.